श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे पंचावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण अष्टमी, रविवार, दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक एकशे बारा, बैठक क्रमांक एकशे एकोणपन्नास, दिनांक पाच एक एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रश्न आहे, सनातन वैदिक धर्म व इतर पंथ यात फरक कोणता? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की सनातन वैदिक धर्म उपयुक्त व महत्त्वाचा आहे. तो अनुभवाने सिद्ध आहे व जिवंत आहे. इतर पंथ हे वैदिक धर्माच्या तेजातून निर्माण झालेले आहेत. इतर पंथ हे ज्वारीच्या ताटाप्रमाणे आहेत, जे खाल्ल्याने पोटही भरत नाही व उसाप्रमाणे त्यातून रसही निघत नाही. सनातन वैदिक धर्मामुळेच इतर पंथ तग धरून आहेत. जसं समुद्र भरला तरच खाडी भरते, नुसत्या खाडीला महत्त्व नाही, समुद्रामुळेच खाडीला महत्त्व येते तसे आहे. वैदिक धर्मात जे ज्ञान व जे अनुभव आहेत ते इतर पंथात नाहीत, आणि जर असेलच तर अत्यल्प प्रमाणात असेल. इतर पंथांचे मूळ हे वैदिक हिंदू धर्मात आहे.
नदी भरली तरच विहिरी व आडाला पाणी येते.
नदी जर कोरडी असेल तर त्याही कोरड्याच राहतात. इतर पंथात नुसते जप जाप्य करणे, माळा ओढणे, डोक्यावर टोप्या घालणे, कानात बोटे घालणे असे करायला सांगतात, परंतु ह्याचा तसा काही उपयोग नाही. वैदिक धर्माचे जर संपूर्ण शास्त्र अवगत केले तर हे फारच सुंदर आहे. जो तो ऐकेल, अवगत करेल, त्याचे संपूर्ण संशय फिटतील व पापक्षालन होईल. आपल्या धर्मात प्रकांड ज्ञान आहे, ते इतर पंथात नाही. इतर पंथात फक्त उपासना व आचरण आहे व ते लोक यालाच ज्ञान समजतात, परंतु हे चूक आहे.
पुढील प्रश्न आहे, पापक्षालन होण्यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पापक्षालन होण्यासाठी प्रत्येक धर्मात सांगितलेले ज्ञानच कारणीभूत आहे.
पापक्षालन हे मनशुद्धीने, बुद्धिशुद्धीने व देहशुद्धीने होते.
इतर पंथ देहशुद्धीसाठी जपजाप्य व उपवास करायला सांगतात, परंतु त्याचा उपयोग होत नाही. चकव्याप्रमाणे फिरून फिरून तो पुन्हा तिथेच येतो व प्रगती करू शकत नाही. कारण परमेश्वराचे ध्यान करताना चित्त एकाग्र झाले तरच उपयोग होईल. ही गोष्ट फार अवघड आहे. देह व मन शुद्ध झाल्याशिवाय चित्त एकाग्र होऊ शकत नाही. देह शुद्ध होणं म्हणजे ज्ञान होणे. खाण्यापिण्याने देह शुद्ध व पवित्र होत नाही. तसे जर झाले असते तर आतापर्यंत हजारो लाखो लोकांचे देह शुद्ध झाले असते. त्यांचे चित्त एकाग्र होऊन त्यांना ध्यान लागले असते व त्यांची अवस्थेपर्यंत प्रगती झाली असती. परंतु तसे होत नाही. पावित्र्याशिवाय देहशुद्धी होत नाही. व्यक्तीला तेजोमय रूप येत नाही. व्यक्तीने केलेल्या साधनेने तेजोमय रूप आले तर त्यांनी केलेल्या इतर उपदेशाला जास्त महत्त्व राहत नाही. भक्तिमार्गात पापक्षालनाची लक्षणे सांगितली आहेत, परंतु त्याला कालावधी लागतो. देहाची शुद्धी होण्यातच अर्धे पाऊण आयुष्य संपते. मग उरलेल्या आयुष्यात उतार वयात मनुष्य काय प्रगती करू शकणार? या वेळेला त्याची क्षमताही संपत आलेली असते.
यासाठी भक्ती मार्गाला जर ज्ञानमार्गाची जोड देता आली तरच भराभर प्रगती होऊ शकेल.
कोणत्याही वर्णातील कोणत्याही व्यक्तीला ज्ञान होऊ शकेल, परंतु ज्ञानप्राप्तीसाठी त्याने तितका वेळ द्यायला पाहिजे. सामान्य माणसाला ही गोष्ट सोपी नाही. जीवनात प्रगती करण्यासाठी काय करायला पाहिजे, कशाची गरज आहे हे जाणले पाहिजे. कुठेही अंधश्रद्धा न ठेवता श्रेष्ठ गुरूंचे शिष्यत्व पत्करले पाहिजे. हे ज्ञान फार मोठ्या व अधिकारी पुरुषांकडून ऐकले पाहिजे, तरच प्रगतीच्या दिशेने पुढे पुढे सरकू लागतो. इतर पंथाचे गुरु उपदेश करताना इतर अनेक उदाहरणे देऊन स्वतःचे ज्ञान किती श्रेष्ठ आहे हे दाखवतात. अशी उदाहरणे देण्याचे कारण त्यांनी त्या विषयांच्या पुस्तकांचा अभ्यास केला असेल किंवा त्या विषयांच्या अभ्यासूशी चर्चा करून माहिती ऐकली असेल. माझा याला विरोध आहे. तुमचे स्वतःचे ज्ञान किंवा स्वतःचा अनुभव काय आहे हे सांगा. इतरांची उदाहरणे देऊ नका. माझा यावर कटाक्ष आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या अनुभवाने व तुम्हाला प्राप्त झालेल्या ज्ञानाच्या आधाराने बोलता तेव्हाच ते ज्ञान प्रभावी होऊ शकेल व ऐकणाऱ्याच्या हृदयात जाऊन भिडते.
एखादा कोणी संकटात असेल व तो इतर पंथात निर्माण झालेल्या महाराजांकडे मार्गदर्शन व विचारायला गेला तर ते याला अमुक पारायण करायला किंवा ठराविक संख्येचा जप करायला सांगतात. वास्तविक पाहता ही विकृती आहे. एखादा मुरलेल्या आजारावर किरकोळ उपाय केल्यासारखे आहे. आमचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही इतकी वर्षे साधना केली आहे, तपश्चर्या केली आहे व त्यातून तुम्हाला आत्मबल प्राप्त झाले तर केवळ तुमच्या दर्शनाने भक्तांची कामे व्हायला पाहिजेत. त्यांना मार्गदर्शन करताना पारायणे करा, जप करा असे का सांगता? पुढील प्रश्न आहे, दर्शनाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा करताना सांगितले की ज्यांना तपश्चर्येने खरोखर ज्ञान प्राप्त झाले आहे, अधिकार प्राप्त झाला आहे व ज्यांचे आत्मबल वाढले आहे असे गुरु सहसा मौन धरतात. केवळ त्यांच्या दर्शनाने भक्तांची कामं होतात. त्यांच्या न बोलण्यात बोलणे असते, न सांगण्यात सांगणे असते. गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशयाः. केवळ त्यांच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व शंकांचे निरसन व्हायला पाहिजे. जर असे होत नसेल तर त्या गुरूंजवळ आत्मबल नाही असे समजावे. तुम्ही अशा गुरूंकडे जाऊ नका, त्यांच्या पाया पडू नका. आम्ही कोणालाही काही करायला सांगत नाही. भक्तांच्या संकट निवारणार्थ आम्ही त्याला फक्त दर्शन घ्यायला बोलवतो. जर त्याने माझे दोन शब्द ऐकले असतील तर त्याला गोडी उत्पन्न होती व तो पुन्हा इथे आल्याशिवाय राहणार नाही. या व्यक्तीची योग्यता इतकी मोठी आहे की त्यांच्या दर्शनात सर्व आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.